मित्रांनो नमस्कार. आता आपण आलेलो आहोत एका अशा ठिकाणी जिथला जिथे बनणारी वस्तू तुमच्या रोजच्या जीवनात तुम्ही वापरता, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण आलेलो आहोत गुळाच्या कारखान्यामध्ये. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितले असेल, आपण ऊसाबद्दल, ऊस तोडणी चालू होती, ऊसाची माहिती दिली. तो ऊस ज्या ट्रॅक्टरमधनं घेऊन येत होते त्यातलाच काही ऊस इथे घेऊन येतात आणि आता पुढची प्रोसेस कशी होते ती आपण बघूयात. चला, आणलेला ऊस इथे चरख्यामध्ये टाकून, चरखा नाही त्याला कटरमध्ये टाकून त्याचा रस काढला जातो.
कटर कट
हा बघा, तो वरती सर्व ऊस टाकतोय आणि त्याचा रस हा खाली निघतोय. चला, ऊस ऊसाचा रस काढून झाल्यावर तो पुढे कुठे टाकला जातो हे बघूयात. चला तर मित्रांनो,
कम हा
तो जो ऊसाचा रस आहे तो इथे समोर येतो. इथून पाईपानी तो याच्यामध्ये आणला जातो, या पहिल्या कढईमध्ये आणला जातोय, इथे जमा केला जातोय.
पहिल्याकडे
त्यानंतर तो इकडच्या कढईमध्ये येतो. ह्या दोन कढईमध्ये त्याला खालनं जाळ केला जातो आणि तो उकळवला जातो बराच वेळ. तर आता इथे एक जण आहे मुलगा, त्याला आपण विचारूया माहिती. या पलीकडे.
आज आलो दाखवून.
तर मित्रांनो, इथे सगळं काम बघणारे आपले सागरभाई आपल्यासोबत आहेत आणि सागरभाईंनी आपल्याला सांगितलेल्या माहितीनुसार तिथे जो कढईमध्ये, पहिल्या कढईमध्ये जो आलेला असतो ऊसाचा रस, त्याला नंतर दुसऱ्या कढईमध्ये आणला जातो. तिथे तो थोडा प्रमाणात गरम केला जातो, त्यातलं जे पाणी एक्स्ट्रा जे आहे ते निघून जातं. त्यानंतर तो दुसऱ्या कढईमध्ये घेतला जातो. त्यानंतर त्याच्यामध्ये स साखर टाकली आता त्यांनी.
त्यांना तुझा आता ना.
हां हां तर ते साखर टाकण्यामागचं कारण असं की कधी कधी गुळातला गोड, जो ऊसाचा रस आहे, ऊसामधला गोडवा थोडाफार कमी असतो, मग तो गोडवा ॲडजस्ट करण्यासाठी त्याच्यात साखर टाकली जाते, वरून साखर टाकली जाते. आणि याच्यात अजून हीट झाल्यानंतर तो तिसऱ्या कढईमध्ये टाकला जातो आणि त्यात देखील थोडी साखर टाकलेली आहे. आणि त्या रसामधलं जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे त्याचं बाष्पीभवन करतात हीटने. तुम्ही बघाल इथे सगळं जे धुवा धुवा दिसतोय तो ऊसाच्या रसातलं जे पाणी होतं त्या पाण्याचं बाष्पीभवन होऊन शेवटला शिल्लक जो गाळ राहतोय तो गाळ म्हणजे आपण खातो ते गूळ. आणि तुम्ही बघाल इथलं तिसऱ्या कढईमध्ये आल्यानंतर त्याला नंतर बाहेर काढला जातं आणि मग गरम गरमच अशा प्रकारे हे जे भांडं आहे भांड्यामध्ये भरलं जातं. हे बघा, तुम्ही बघाल इथे आणलेला इथून इथे येतो, इथून तो दोन्हीकडे आणला जातो आणि मग याच्यामध्ये या भांड्यात भरल्यावर आपल्याला जो रेडी गूळ मिळतो तो अशा प्रकारे मिळतो. आणि ही सर्व प्रोसेस ही एक तासामध्ये ते कंप्लीट करतात. गूळ उकळायला लावण्यापासनं त्याला भांड्यामध्ये टाकेपर्यंत ही सगळी प्रोसेस एक तासामध्ये पूर्ण करतात. आणि असा आता आम्ही आता असा छान हा आत्ताच तयार झालेला ताजा ताजा गूळ टेस्ट करणार आहोत आणि घरीसुद्धा इथून नेणार आहोत गूळ. तर चला आता गूळ खाऊयात. सागरभाईने आपल्याला गूळ दिलाय खायला आणि तो एकदम टेस्टी गरम गरम ताजा गूळ, सेम टू सेम गूळ, खूप छान.
गुलासारखा गोड आहे.
तर चला आता घरी खाण्यासाठी पण आपण गूळ घेऊयात.
हा, घेऊ चला. चल ते शेटला हाक मार.
विकी दादाला पण गूळ खाण्याचा मोह आवरत नाहीये आणि आपला दादा पण खाणार आहे.
घे घे घे, थोडं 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 थोडं, ताजा ताजा.
दादानी खाऊन झालाय, आता सगळ्यांसमोर तो नाही म्हणतोय, तो खातोय.
चला तर मित्रांनो, कसं गुळ बनवतात ह्याची प्रोसेस पूर्ण तुम्हाला सागर भाईंच्या माध्यमातून स्वप्नीलनी समजावून सांगितलेली आहे.
आम्ही घेऊ तर आता आपण घरी नेण्यासाठी अजून गूळ घेऊयात विकत करू.
हा पूर्ण तयार झालेला गुळ
तर सागरभाईचे मेन आहेत एहसान भाई, ते सगळा इथला कारभार किंवा इथे चालणारी सगळी प्रोसेस ही यांच्या सुपरविजन खाली होते. तर एहसानभाईंनी पण आपल्याला छान माहिती दिली, आपल्याला आधी माहिती सांगितली होती काय काय कशी प्रोसेस होते काय होते. आणि आता एहसानभाईंकडनं आपल्याला एहसानभाई आपल्याला गूळ देत आहेत घरी नेण्यासाठी. तर चला आणि हे गूळ आपण घेऊयात आणि निघूयात. दादानी पण गुळाची ढेपच घेतली अख्खी दहा किलोची आणि निघूयात घराकडे.
दहा किलोची.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि ही सगळी माहिती दिल्याबद्दल एहसानभाईंचे आभार मानायला तुम्ही सुद्धा विसरू नका.
त्यांचे आभार, त्यांचे आभार.
चलो बाय गाईज.